नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी पाऊण किलो मटण आणलेलं आहे. स्वच्छ दोन तीन पाण्याने धुतलं आहे आणि पाण्यामध्येच ठेवलेलं आहे. एक पाच मिनिट झालेला आहे. तर आपण आता ह्याला एकदम गावाकडच्या पद्धतीनं आज रविवारसाठी खास मटण भाकरीचा बेत बनवणार आहे. तर आपण मातीच्या भांड्यामध्ये करू. तर हे धुवून घेतलेलं आहे आणि इकडे मातीचं भांडं ठेवलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण लगेच तेल वगैरे काहीच टाकायचं नाही आपल्याला, असंच आपल्याला मटण आहे ते पाणी छान असं पिळवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये टाकून देऊ शिजण्यासाठी. एकदम गावाकडे ज्या पद्धतीने करतात त्या पद्धतीनं करणार आहे. तर हे आपण मटण टाकून घेऊ याच्यात. तर पूर्ण मटण टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे हळद टाकणार आहे. एक चमचा हळद टाकू. नंतर आपण याच्यामध्ये टाकू लगेचच मीठ टाकणार आहे. एक ते दीड चमचा मीठ टाकले, चवीनुसार मीठ टाका. आणि नंतर हे आपण छान हलवून घेऊ याला हळद मिठामध्येच चांगल्या पद्धतीनं एकदम हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पाच मिनिटासाठी झाकून ठेवू आपण. तर पाच मिनिट वाफ आल्यानंतर आपण याच्यात टाकणार आहे हे आलं लसूण आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत आणि लसणाचे तीन कांदे आहेत आणि दोन इंच आल्याचा तुकडा आहे. याच्यातले मी दोन चमचे आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचं पेस्ट टाकते आणि एवढं मी फोडणीसाठी ठेवणार आहे इतकं. नंतर आपण याच्यामध्ये टाकू लगेच एक कांदा कापून घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो टाकायचा आहे. आणि नंतर दोन टोमॅटो आहेत ते पण टाकू आणि नंतर कोथिंबीर टाकून घेऊ.
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आता याला. आणि वाफ तर आपल्या मटणला चांगली आलेलीच आहे. हळद, मीठ, लसूण, आलं, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो सगळं आपण टाकले आणि छान आता मिक्स करायचं आहे आणि गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण लगेच भाकरी करून घेणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. कारण आज आहेच रविवारचं, तर पूर्ण स्वयंपाक दाखवा म्हणलं, थोडासा निवांत वेळ पण आहे. खरं तर मला करायचं होतं आज चुलीवरच, पण थोडंसं पावसाचं वातावरण असल्यामुळे चूल पेटवायला जागा पण नाही आम्हाला बाहेर, त्याच्यामुळे आपण गॅसवरच बनवते. नंतर एखाद दिवशी मी तुम्हाला चुलीवर पण करून दाखवेन. तर आता हे पूर्ण झाल्यानंतर, मिक्स झाल्यानंतर आपण याला झाकून ठेवणार आहे आणि एकदम गॅस कमी करणार आहे. ते चाळीस ते पंचेचाळीस मिनिट आपण ह्याला छान शिजवून घेणार आहे असंच, आणि नंतरच आपण याला फोडणी देणार आहे. तर ह्याला ठेवू आपण आता बाजूच्या गॅसवर ठेवून देते आणि इकडे भाकरी करून घेते. तर भाकरी होईपर्यंत आपलं हे मटण पण छान शिजलं जातं. तर हा ठेवला आहे तवा, आता तवा गरम होऊ द्या आता. मग भाकरी झाल्यानंतर लगेचच थोडंसं वाटण पण करून घेणार आहे. ते वाटण पण दाखवते तुम्हाला कांदा खोबऱ्याचं. आणि भाकरी झाल्यानंतर लगेच मटणच्या कालवणाला आपण फोडणी देणार आहे. ज्वारीचं पीठ आहे, बाजरीच्या भाकरी पण छान लागतात, पण बाजरीचं पीठ नाही आता, त्याच्यामुळे आपण ज्वारीची भाकरी करणार आहे. तर हे छान आता पीठ आपण चाळून घेतलेलं आहे आणि एकदम छान मळून घ्यायचं आहे. दोन भाकरीचं पीठ एकदाच मळून घेतलेलं आहे. इकडे तवा गरम होतोय, तोपर्यंत पीठ मळून होईल आपलं. थोडं थोडं पाणी घालून छान आपण मऊ एकदम मळून घेणार आहे पीठ. जितके तुम्ही भाकरीचं पीठ एकदम छान मळाल तितकं आपली भाकरी चांगली होते. तर अर्ध काढून ठेवले आणि अर्ध आता छान मळून घेऊ एकदम. पाण्याचा हात लावू लावू छान मळून घ्यायचं. बघा एकदम मऊसूत मळून झालंय.
आणि हा उंडा करून घ्यायचा आहे. मस्त एकदम पातळ छान भाकरी करून घ्यायची आपल्याला. कोरडं पीठ टाकायचं आणि थोडंसं हातावर पण टाकायचं. हे अशा पद्धतीनं पूर्ण थापून घ्यायची, एकसारखी थापली जाते भाकरी आणि पापुडा पण छान येतो. बघा किती एकदम पातळ अशी लाटलेले हे केलेले थापलेले. तर हे अशी उलटून घ्यायची आणि तव्यावर टाकून घ्यायची आपल्याला. आणि लगेच आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं याच्यावर. आणि पाणी सुकल्यानंतरच आपल्याला भाकरी उलटून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला मटणकडे पण लक्ष द्यायचं आहे. छान पाणी आता सुकून झालेलं आहे. दुसऱ्या बाजूने शेकून घेऊ आपण. आणि हे दुसरं पीठ जे ठेवलं होतं आपण ते पण आपण थोडं थोडं पाणी टाकून याला पण आपण चांगलंच मळून घ्यायचं. तुम्हाला दोन भाकरी करून दाखवते आणि नंतर पूर्ण झाल्यानंतर परत सगळ्या भाक भाकरी दाखवते. नवीन मुलींना शक्यतो भाकरी जमत नाहीत, तर काही अवघड नाही. व्यवस्थित पूर्ण मी दाखवते तुम्हाला कसं मळायचं काय नाही ते. पीठ जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही, हे इतकं असं होईल असं करायचं. तर आपण आता याचा परत उंडा करून घेऊ. थोडासा पाण्याचा हात घेतला म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही, त्यामुळे थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा. परत कोरडं पीठ टाकायचं, हातावर पण टाकायचं आणि हे दोन्ही हाताला लावून असं छान थापून घ्यायची भाकरी एकसारखी एकदम. आपल्या महाराष्ट्राची खासियत खासियतच आहे ना मटण आणि भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी आपल्या इकडेच भेटते, तर ती आलीच पाहिजे सगळ्यांनाच. हे अशा पद्धतीनं आपण दोन्ही हाताने एकसारखी थापली म्हणजे मध्ये पण चांगली होती आणि काठाला पण छान पातळ थापली जाते.
तर हे झाली थापून. तर इकडं आपली भाकरी पण दुसरी शेकली असेल, बघू आपण. छान शेकली. आणि अधूनमधून आपण इकडे पण मटणकडे पण लक्ष ठेवायचं आहे. पाणी टाकलेलंच नाही आपण, त्याला अंगचंच पाणी सुटलेलं आहे बघा. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि परत आणखी झाकण ठेवायचं. आता हे पालथी टाकू. बघा भाकरी किती छान फुगते, एकदम टम्म अशी आहे का. काही अवघड आहे का काही सांगा तुम्हाला. फक्त ज्यावेळेस आपण हे करू उचलू त्यावेळेला वाफ असते ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं सावकाश उचलायची, नाही तर सरळ उलटण्याच्या साह्याने उचलून बघा तुम्ही. खालून पण छान शेकली आहे का नाही ते. छान शेकली. हे टोपल्यामध्ये टाकून ठेवली आपण. तर दुसरी पण आता टाकून घेते लगेच तव्यावर मी. तवा आता छान तापलेला पण आहे. आता भाकरीला काहीच वेळ लागत नाही. पाणी थोडंसं लावायचं, जास्त लावायचं नाही, नाहीतर लालसर उमटते भाकरी, पांढरी होत नाही. आणि पाणी सुकू द्यायचं. छान शेकली आहे इकडून पण. खालची बाजू पूर्ण झालेली आहे. आता ह्या साईडनं पण आपण शेकून घेऊ. बघा ही पण चांगली फुगणं चालू आहे हिचं पण. आज मी ठरवलंच आहे की आज पूर्ण मटण आणि भाकरीचा पूर्ण स्वयंपाक मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ जरी लांब होत असेल तरी स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम आपला आज रविवारचा छान असा भन्नाट बेत होणार आहे. तर ही झाली आपली दुसरी भाकरी पण.
तर ह्याच पद्धतीनं आता मी सगळे आणखी चार भाकरी करायच्या आहेत. टोटल मला सहा करायच्या आहेत, चार भाकरी करायच्या आहेत. पूर्ण भाकरी करते तोपर्यंत मटण पण शिजतं आहे आपलं आणि मग नंतर तुम्हाला मटणचं कालवण पुढचं प्रोसेस दाखवते. हे अशा प्रकारे आपल्या पूर्ण भाकरी झालेल्या आहेत. बघा एकदम मस्त पापुडा आलेला, एकदम छान अशा. तर गावाकडच्या पद्धतीने करतोय म्हटल्यानंतर आपण आता लगेचच याला जे आपण वाटणासाठी हे करणार आहे, वाटण एक तयार करणार आहे आणि सोबतच थोडंसं पीठ पण लावणार आहे. तर हे बाजरीचं पीठ थोडंसं आहे ते टाकलेलं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे पीठ छान भाजून घ्यायचं आहे खमंग असं, कारण बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ जरी लावलं तरी पण खूप असे छान चव येते. तर थोडंसं माझ्याकडे बाजरीचं पीठ आहे तेच मी भाजून घेते. छान खरपूस असा सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि हे नंतर आपल्याला लावायचं आहे मटणाच्या कालवणाला, म्हणजे छान दाटसरपणा येतो आणि रश्श्याला एक छान चव पण येते. तर छान आता कलर बदलला आहे आपला. तर आता हे आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि थोडंसं कांदा खोबरं भाजून घेणार आहे. तर हे तवा मी उतरून घेते आणि जाळी ठेवणार आहे. तर ह्या जाळीवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे पीठ पण आपलं थंड होतं आहे तोपर्यंत. तर एक कांदा घेतलेला आहे मोठा, याचं पुढचा आणि मागचा बाजू का कापून हे असे चीर पाडून घेतलेले आहेत ह्याला अशा पद्धतीनं. ते आपण भाजून घेऊ आता. आणि थोडंसं खोबऱ्याचं पण तुकडे आहेत ते पण आपण भाजून घेऊ. खोबरा लगेच भाजला जातो, पण कांद्याला वेळ लागतो. पण खोबरा असं भाजल्यानंतर आणि कांदा पण असा भाजल्यावर आपल्या भाजीला छान कलर येतो, त्याच्यामुळे असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं असं पलटून पलटून बांधाय भाजायचं आहे.
आग पकडली जाते ना लगेच, त्याच्यामुळे आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे आणि ज्या बाजूनं भाजलेलं नाही त्या बाजूनं पण असं भाजून घ्यायचं आहे. पलटून पलटून भाजायचं आहे. खालची बाजू झाली आता ह्या साईडनं भाजून घेऊ. बघा आपलं छान कांदा सगळ्या बाजूनं भाजलेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊ आणि आपण याच्यासाठी पाणी ठेवणार आहे कालवण करण्यासाठी, कारण आपण गरम पाणी ठेवून द्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये मटण शिजवते वेळेस अजिबात पाणी टाकलेलं नाही, त्यामुळे आपल्याला पाणी ठेवावंच लागणार आहे. रस्सा करायचा आहे भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी. तर पाणी गरम होतं आहे तोपर्यंत बघू इकडं चाळीस ते पंचेचाळीस मिनिट झालेला आहे. एकदम गॅस कमीच आहे आपला. तर शिजलंय का मटण बघते. छान एकदम खमंग वास सुटलाय. हे बघा सहज आपलं शिजले. बघा सहज तुटलं चाललंय, एकदम परफेक्ट असं. आणि हे जे खोबरं आणि कांदा आहे याचे आपण तुकडे करून घेऊ, म्हणजे वाटायला आपल्याला सोपं जाईल. खोबऱ्याचे पण तुकडे करायचे आणि थंड पण होतं याच्यामुळे. तुमच्याकडे कात्री, चाकू वगैरे काही असेल तर त्याच्याने पण करा तुम्ही. अडकित्ता आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे क ह्याच्यात करते मी अडकित्त्यानं, मला सोपं जातं याच्यामुळे. तर हे करून घेते मी पूर्ण तुकडे. तर हे जे आलं लसूण वाटलेलं जे आपलं मिक्सरचं जार आहे त्याच्यामध्येच आपण हे टाकणार आहे, कांदा आणि खोबरं. आणि ह्याला अगोदर असंच पाणी न टाकता फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी टाकून आपण याला बारीक एकदम पेस्ट करून घेऊ याची. तर हे आपलं वाटण छान असं तयार झालेलं आहे. पाणी टाकून आपण वाटलेलं आहे एकदम बारीक हे अशा पद्धतीनं. तर आता आपण कालवण करून घेऊ.
तर सगळ्यात अगोदर त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे थोडंसं गरम पाणी आता केलेलं जे आहे ते. तेल आपण अजिबात टाकलेलं नाही शिजताना, मटण शिजवते वेळेस, असंच याला आमच्या ह्याच्यामध्ये शिजू दिलेलं आहे. तर हे पातेलं आपण गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता या पातेल्यामध्ये आपण टाकणार आहे थोडंसं हे आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं जे थोडंसं मी ठेचून घेतलेलं होतं ते टाकून देते. आणि आपण याच्यामध्ये तीन चमचे तेल टाकलेलं आहे. एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचं, म्हणजे आपल्या कालवणाला छान सुगंध येईल. आणि मंडळी आणखी एक सांगायचं म्हणजे तुम्हाला जर माझ्या रेसिपीज या चिकन मटनच्या जर आवडत असतील, व्ह्यूजवरून तर वाटतं की तुम्हाला सर्वांना आवडते, जर तुम्हाला जर माझे हे मटन आणि चिकनचे बिर्याणी किंवा कालवण रस्सा किंवा काही फ्राय वगैरे जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल आणि तुम्ही अंबेजोगाईच्या जवळपासचे असाल, बीड जिल्हा अंबेजोगाई, अंबेजोगाईपासून दहा किलोमीटरपर्यंत जरी असलात तरी पण तुम्ही ऑर्डर करू शकता, परंतु किलोच्या पुढेच तुम्ही ऑर्डर करा, तुम्हाला मिळून जाईल. अतिशय एकदम घरगुती पद्धतीनं बनवलेलं आणि एकदम याच टेस्टनं बनवलेलं तुम्हाला ऑर्डर दिली जाईल. सोबतच मी या व्हिडिओच्या खाली एक व्हॉट्सॲप नंबर टाकते, त्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही कॉल करा किंवा मेसेज टाका, तरी पण तुम्हाला ऑर्डर मिळून जाऊ जाईल. तर आता हे आपलं छान तळून झाल्यानंतर आता हा मसाला आहे आपला साठवणीचा आहे, काळं तिखट, हे आपण एक चमचा टाकलेला आहे. तर हे पण छान तळून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची याच्यामध्ये, म्हणजे कलर छान जरा उठून येतो कलर. आणि नंतर आपण लगेच याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं होतं ते टाकून घेऊ. आणि मैत्रिणींनो आणि मित्रांनो, जर तुम्ही आणखी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत, त्यामुळं प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर माझे दररोजचे दररोज तुम्हाला व्हिडिओ पण मिळतील आणि नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत राहील, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
आपला कांदा खोबरा तर छान भाजलेला आहे, परंतु तरी पण आपल्याला दोन मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचं याला. असं तेल सेपरेट झालं पाहिजे. मी कांदा आणि खोबऱ्यामध्ये थोडंसं पाणी टाकून जरा पातळ वाटल्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही लागली. जर घट्ट वाटलं असतं तर थोडंसं पाणी टाकलं असतं, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. तर बघा आता छान असं तेल आपलं वेगळं झालेलं आहे, सेपरेट असं. तर आता हे शिजवलेलं मटण टाकून देऊ आपण. गॅस कमी करायचा आहे आणि पूर्ण आपण पाणी टाकलेलं आहे त्याच्यासहित आपल्याला टाकून घ्यायचं. आला का नाही एकदम खमंग असा सुगंध. तर करा बरं पटकन सबस्क्राईब करा आणि ऑर्डर पण करा. व्हॉट्सॲप नंबर देते, त्याच्यावरती ऑर्डर करा. थोडंसं पाणी टाकून आपण हे विसवून घेऊ भांडत. कसला मस्त कलर आलाय. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला जे आपण पीठ भाजून घेतलं होतं बाजरीचं ते आपण थंड पाणी टाकायचे आणि छान हातानेच कालवून घ्यायचं एकदम, म्हणजे गाठी होणार नाहीत. मस्त एकदम दाटसरपणा येतो आणि चव तर इतकी छान येते ना की म्हणजे मी सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्ही करूनच बघा किंवा ऑर्डर करा. तुम्हाला सेम अशाच पद्धतीनं तुम्हाला मी करून दाखवेन, त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला करून दाखवेन जे तुम्ही ऑर्डर करणार आहेत त्याचा. पाणी टाकले आणखी मी थोडंसं ह्याच्यात. हे अशा गाठी पूर्ण फो फोडून घ्यायच्यात आणि हे पाणी आपण टाकून देऊ. आणि गॅस आता फुल करायचा आहे आणि छान एकदम दणकून उकळी येऊ द्यायची आपल्याला. थोडंसं मीठ टाकते, एक नंबर.
तर छान उकळी आली बघा, कट पण किती सुंदर आलेला आहे. तर यावेळेला आपण आता गॅस स्लो करायचा आहे आणि जर असेल तुमच्याकडं तर थोडासा गरम मसाला टाका. मी घरीच तयार केलेला हा गरम मसाला थोडासा टाकते, काय आवश्यकता नाही, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. आणि आता गॅस एकदम कमी करून आपल्याला त्याच्यावरती आता कोथिंबीर टाकायची, कारण ज्यावेळेसपासून आपण मटण शिजायला टाकलं आहे त्यावेळेसपासून कोथिंबीरच टाकलेलं नाही, त्यामुळे आता कोथिंबीर टाकू आणि लगेच गरमागरम आपलं खायला घ्यायचं आहे. हा जो फेस आहे तो जे आपण पीठ लावलेलं आहे बाजरीचं त्याच्यामुळे फेस येतो. तर मटण पण छान शिजले, उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करते आणि ताट पण तुम्हाला करून दाखवते. आहे का नाही एकदम भन्नाट लागेल भूक लगेच. एक भाकरी खायची तिथं तुम्ही दोन भाकरी खाणार याची गॅरंटी. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी बघा हे ज्वारीची भाकरी. मस्त आपला कांदा गावाकडच्या पद्धतीनं फोडून घेतला आहे, सोबतच लिंबाची फोड आहे आणि मस्त असं आपली मटणाचं कालवण आहे. तर कसं वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.